नमस्कार मित्रांनो, खरं तर तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या निवडणुकीचा निकाल आला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपची आणि अर्थात महायुतीची सुनामी आपल्याला बघायला मिळाली. खरं तर महाविकास आघाडीचं वारं असताना महायुतीची सत्ता आलीच कशी हा प्रश्न कित्येक लोकांना पडलेला असेल आणि अर्थातच त्यामुळे आता ई व्ही एम मशीनमुळे हे सगळं झालंय. त्यानंतर भाजपने काहीतरी घोळ केलेला आहे, महायुतीचा हा मोठा झोल आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इतरत्र ऐकायला मिळत आहेत. परंतु खरंच या निवडणुकीमध्ये ई व्ही एमचा घोटाळा झाला का, की भाजपने काही वेगळी रणनीती आखत या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा विजय प्राप्त केला? तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला सविस्तर ऐकून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तर आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवूया की खरंच ई व्ही एमचा घोटाळा झाला का? तर सगळ्यात पहिला मुद्दा, जर ई व्ही एमचा घोटाळा जर झालेला असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लोक याबद्दल का काहीच बोलत नाहीये? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काँग्रेसने हा पराजय, हा जो पराभव आहे तो स्वीकार केलेला आहे. दुसरं महत्त्वाचं, शरद पवारांना जेव्हा ई व्ही एमबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्याकडे याबद्दल पुरेशी माहिती नाही, त्यामुळे मी याबद्दल बोलणार नाही. म्हणजे अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी याबद्दल बोलणं टाळलेलं आहे. दुसऱ्या बाजूला संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी याबद्दल शंका व्यक्त केली, परंतु भाजपचा विजय हा ई व्ही एमचा विजय आहे असं ते कुठेही म्हणालेले नाही. मग अर्थात ज्यांचं सगळंच जळालंय ते जर या गोष्टीसाठी ई व्ही एमला जबाबदार धरत नसतील तर अर्थातच या महाविकास आघाडीच्या पराभवात किंवा महायुतीच्या विजयात ई व्ही एमचा वाटा हा नगण्य असावा. आता वेगवेगळ्या वृत्तपत्रांमधून, वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये फिरणाऱ्या मेसेजेसमधून, कॉल रेकॉर्डिंग ज्या व्हायरल झालेल्या आहेत त्यामधून काही गोष्टी आपल्याला ऐकायला यायला लागलेल्या आहेत. अगदीच जर आपण आज एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये किती ठिकाणी ई व्ही एममधील म्हणजे व्ही व्ही पॅटमधील मतदान आणि ॲक्च्युअल झालेलं मतदान यांची आकडेवारी जुळत नसल्याचं एक बातमी आलेली आहे. मग त्यामध्ये काही ठिकाणी मतं ही व्ही व्ही पॅटमध्ये जास्त भरतायत ॲक्च्युअल मतदानाऐवजी आणि काही ठिकाणी ती मतं कमी भरतायत. पण जेव्हा त्यांची आकडेवारी आपण जेव्हा बघतो ती आकडेवारी ही हजारांमध्ये नाही आहे तर काही शेकड्यांमध्ये आहे.
आणि अर्थातच त्यामुळे काय झालेलं आहे की ई व्ही एममुळे एखाद्याचा जय किंवा पराजय झाला असं म्हणण्यासाठी कुठलाही ठोस पुरावा सध्या तरी ई व्ही एमबद्दल नाही. ना तो विरोधी पक्षांच्या माध्यमातून आपल्या समोर येतोय, ना तो वेगवेगळ्या माध्यमांमधून आपल्या समोर येतोय, ना आपण इलेक्शन कमिशनची जर पूर्ण साईट जर शोधली, एक एक जर आपण म्हणजे आम्ही इलेक्शन कमिशनची जी पूर्ण साईट आहे निकालाची त्यावरती एक एक मतदारसंघाबद्दल आम्ही बघितलं, त्यावेळेला हा एवढा मोठा फरक नाही आहे की त्यामुळे एखादा उमेदवार निवडून येईल किंवा एखादा उमेदवाराचा पराभव होईल. त्यामुळे ई व्ही एमच्या नावाने जे काही सध्या बोलल्या जात आहे त्याबद्दल सध्या तरी आमच्याकडे कुठलेही पुरावे आम्हाला आढळून आलेले नाहीत. त्यामुळे हा विजय जर ई व्ही एमचा नसेल तर मग हा विजय नेमका कशामुळे झाला? एवढा सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा, म्हणजे खुद्द भाजपलाही महायुतीलाही आश्चर्यचकित करणारा हा निकाल आहे, हे कुणीही विसरून चालणार नाही. खुद्द अजित पवारांना सुद्धा धक्का देणारा हा निकाल आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. मग हा निकाल येण्याची कारणं काय, त्याबद्दल आपण चर्चा सुरू करू. सगळ्यात पहिलं कारण, या निवडणुकीमध्ये बाकी निवडणुकांपेक्षा पाच टक्क्याच्या आसपास मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आपण बघितली. नीट लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ज्या वेळेला महाविकास आघाडीला प्रचंड भरघोस मतं मिळालेली होती आणि महायुतीची मोठी पिछेहाट झालेली होती, त्या वेळेबद्दल जर आपण जर व्यवस्थित बघितलं तर दीडशेहून अधिक विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही पुढे गेलेली होती आणि महायुती ही मागे पडलेली होती. मग न नेमकं या एवढ्या कमी फरकामध्ये तीन चार महिन्यांमध्ये असा काय मोठा चमत्कार घडला की इतकं वातावरण बदललं? तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की मतदानाची टक्केवारी वाढणे. खरं तर वाढलेली मतदानाची टक्केवारी ही नेहमी सत्तेच्या बाजूला झुकलेली असते असं आजपर्यंत वेगवेगळ्या विश्लेषकांचं मत आहे. आणि नेमकं हेच हेरून भाजपनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न केले. अर्थात यासाठी त्यांनी त्यांची सगळ्यात मोठी संस्था म्हणजे आर एस एस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, यांना त्यांनी मैदानामध्ये उतरवलं. हे लोक प्रचंड डेडिकेटेड असतात, प्रचंड मेहनती असतात आणि अतिशय शांत व शिस्तबद्ध पद्धतीने काम करतात. मग यांचं काम एकच होतं की मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे.
आणि ही मतदानाची टक्केवारी वाढताना कोणते मतदान वाढलं पाहिजे? बाकी जे पैसे घेऊन मतदान करणारे जे लोक असतात त्यांना तर बळजबरी मतदान केंद्रावरती नेल्याच जातं. ज्या लोकांना घरोघरी गल्लोगल्ली त्यांच्या दारात रिक्षा उभ्या करून मतदानाला नेल्या जातं ते जातातच. परंतु एक सुशिक्षित मतदार वर्ग, एक चांगला मतदार वर्ग जो बऱ्याच अंशी मतदानापासून दूर राहत होता, त्यांना या मतदानासाठी आणण्यासाठी प्रयत्न झाले आणि हे लोक मुळातच महाविकास आघाडीच्या विरुद्ध आणि भाजपच्या बाजूनी मतदान करणारे असतात. मग भाजपला या केसमध्ये भाजपला मतदान करा हे सांगायची गरजच नव्हती, फक्त मतदानाची टक्केवारी वाढवण्यावरती फोकस करायचा होता आणि अर्थात त्या गोष्टीवरती त्यांनी फोकस केला आणि मतदानाची टक्केवारी वाढवली. तर हा सगळ्यात पहिला मुद्दा झाला की मतदानाची टक्केवारी वाढवणे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की ओबीसी आणि इतर जातीय यांच्याबद्दलची समीकरणं. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रश्न पेटलेला असताना मनोज जरांगे पाटील यांनी महायुती आणि भाजपला विरोध केलेला असताना मराठा समाजाची एकगठ्ठा मतं महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली आणि त्यामुळे भाजपची मोठी पिछेहाट झाली. परंतु जितकं महा मराठा समाजाने भाजपच्या विरुद्ध बोललेलं होतं तेवढंच भाजपने सुद्धा ओबीसींची बाजू घेण्याचा जास्त प्रयत्न केलेला होता. ओबीसींचे मेळावे घेतलेले होते, ओबीसींसाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या होत्या आणि ओबीसीच आमचा डी एन ए आहे हे त्यांनी वारंवार जाहीरपणे ठासून सांगितलेलं होतं. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर त्यांनी या गोष्टीबद्दल बोलणं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती टाळलेलं आपण बघितलं. मग ज्या गोष्टीचा आपल्याला फटका बसतोय त्या गोष्टीला बाजूला सारून ओबीसी किंवा मराठा असा वाद निर्माण करून आपल्याला मोठा विजय प्राप्त होणं शक्य नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी तिसरी महत्त्वाची गोष्ट आणली, ती म्हणजे हिंदुत्व. कारण हिंदुत्व एक असं एकमेव नाव होतं ज्यामुळे मराठा असो की ओबीसी असो, खरं तर मुळात मराठा आणि ओबीसी समाज हा वेगवेगळा नाही आहे. यांचा जर आपण सायकोलॉजिकल बिहेवियर जर बघितलं तर ते एकच आहे. इथे आपण जर विचार जर केला तर अतिशय उच्चवर्णीय आणि दलित किंवा मुस्लिम यांचं सायकोलॉजिकल बिहेवियर आणि त्याऐवजी मराठा आणि ओबीसी यांचं सायकोलॉजिकल बिहेवियर जर आपण बघितलं तर ते प्रचंड वेगळं आहे.
राम मंदिराच्या आंदोलनामध्ये सगळ्यात जास्त त्या दंगलींमध्ये मृत्युमुखी पडलेले असतील, गुन्हे दाखल झालेले असतील, हे सगळे लोक जर आपण जर बघितले तर ते क्षत्रिय आणि ओबीसी होते. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे या लोकांचा मूळ स्वभाव हा एकच आहे. गावगाड्या वाड्या वस्त्यांमध्ये हे दोघेही एकत्रच राहतात आणि यांचे स्वभाव सुद्धा एकच आहे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती या दोघांमध्येही सारखीच रग आहे. मग या दोघांना डिवाइड करण्यामध्ये महाविकास आघाडीचा फायदा जास्त होतोय हे लक्षात आल्यानंतर या गोष्टीला टॅकल करण्यासाठी तिसरा मुद्दा आणलेला होता, तो म्हणजे हिंदुत्व. मग हा आणला कसा गेला? तर सगळ्यात पहिले योगी आदित्यनाथ इथे आले आणि त्यांनी बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला. अर्थात काही पुरोगामी मराठा समाजातील असतील, ओबीसी समाजामध्ये असतील किंवा इतर कुठल्याही समाजात असतील, पुरोगामी लोकांना बटेंगे तो कटेंगे हा नारा आवडला नाही आणि तो नारा बुमरँग ठरेल असं ऑलमोस्ट सगळ्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं होतं. परंतु मूळ स्वभाव ओबीसी आणि मराठा समाजाचा हा हिंदुत्ववादी असल्यामुळे त्या सायकोलॉजीवरती काम करण्यात आलेलं होतं. महायुतीचा हा विजय मायक्रो प्लॅनिंगचा विजय आहे. महायुतीचा हा विजय म्हणजे सायकोलॉजिकल अटॅक होता एक प्रकारचा आणि त्यामुळे झालेला हा विजय हा आपल्याला समजून घ्यावा लागेल. हा विजय असाच कोणतरी चार सभा घेतल्या आणि विजय मिळाला असं झालेलं नाहीये. हा विजय आपोआप काहीतरी झाला आणि मिळाला असं झालेलं नाहीये. हा विजय फक्त लाडक्या बहीण योजनेमुळे मिळाला असं नाहीये. तर मराठा आणि ओबीसी हे जे बहुसंख्याक होते हे विभाजित झाल्यामुळे भाजपचं नुकसान होत होतं. पण हे जर एक जर झाले तर वीस टक्के पुरोगामी जरी बाजूला गेले तरी सुद्धा आपल्या विजयाचा मार्ग सुकर होऊ शकतो. याचं मायक्रो प्लॅनिंग खरं तर भाजपने या मागच्या चार महिन्यांमध्ये केलेलं होतं. आणि लो- लोकसभेच्या वेळेला जो मिळालेला धडा होता की वाढलेला जातीवाद आपल्याच मुळावरती येतोय, त्यापेक्षा हा जातीवाद संपून जर हिंदुत्व हे एकमेव जर टार्गेट ठेवलं तर आपल्याला कुठेतरी विजय मिळेल. आणि म्हणून बटेंगे तो कटेंगे आणलं गेलं. त्यानंतर नरेंद्र मोदींनी अजून त्यातल्या त्यात त्याला एक सॉफ्ट नाव दिलं, एक है तो सेफ है. आणि यामुळे भाजपला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं हे आपल्याला मान्य करावंच लागेल. देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के मराठा हा कट्टर हिंदुत्ववादी आहे, अर्थातच आहे. कारण इतकी वर्ष, सध्या आता दंगलींचं लोन वगैरे काही पसरत नाही, परंतु इतकी वर्ष जेव्हा दंगली होत होत्या तेव्हा या दंगलींमध्ये कोण उतरत होतं?
रस्त्यावरची लढाई लढणारे कोणते समाज आहे हे महाराष्ट्राने समजून घेतलं पाहिजे. तर रस्त्यावरची लढाई लढणारे हे फक्त ओबीसी, मराठा आणि बहुजन आहेत. आणि त्यामुळे यांना जर आपण हिंदुत्वाच्या नावावरती जर एक केलं तर हे एकत्र येतील. आपण जातीपातीत विभागायला गेलो आणि त्यामुळे आपलं प्रचंड नुकसान झालं हे भाजपला लोकसभेत कळून चुकलेलं होतं. आणि याला चार चांद लावले कोणी तर सज्जाद नोमानींनी दोनशे एकोणसत्तर मतदारसंघाची यादीच जाहीर केली आणि भाजपचा जो प्रचार होता त्या प्रचारावरती एक प्रकारचं शिक्कामोर्तब केलं की भावांनो, मुस्लिम कसे एकत्र येत आहेत हे बघा, ते कसे एकत्र मतदान करणार आहेत ते बघा, आणि जर तसं होणार असेल तर तुम्हाला एक यावंच लागेल. आणि त्यामुळे या प्रचारामध्ये मोठी रंगत आली आणि ते मतदान एक गठ्ठा महायुतीच्या पारड्यामध्ये पडलं. या तीन मुद्द्यांनंतर चौथा मुद्दा होता तो म्हणजे लाडकी बहीण योजना. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेली मोठी पिछेहाट आणि त्यानंतर आणलेली ही इतकी मोठी योजना, सेहेचाळीस हजार कोटी, एका वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी खर्च होणार आहेत या योजनेमध्ये. अजित पवारांनी सत्ता आल्यानंतर, मतदानाचे निकाल आल्यानंतर पहिल्याच वेळेस प्रसारमाध्यमांसमोर जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी कोणता मुद्दा मांडला हे नीट समजून घ्या. ते म्हटले की अर्थ मंत्रालयाला आता शिस्त लावणं गरजेचं आहे, महाराष्ट्राच्या आर्थिक गोष्टींना शिस्त लावणं गरजेचं आहे. हे अजित पवारांचे पहिल्याच प्रेसमध्ये दिलेले हे वाक्य आहेत, हे शब्द आहेत, हे समजून घ्या. खरं तर त्यात अजित पवार दोन गोष्टी सांगतायत की अर्थ विभागाला शिस्त लावणं गरजेचं आहे आणि तो विभाग माझ्याकडे द्या. अर्थात ही लाडकी बहीण योजनेचं टार्गेट काय ठेवलं गेलं, तीन तीन चार चार वेळेला याच्या तारखा लांबवण्यात का आल्या? कारण सरकारने एक स्टॅटिस्टिक काढलेलं होतं, किती जणींना आपण पैसे दिल्यानंतर किती लोकांमध्ये मतपरिवर्तन होऊ शकतं याचं गणित काढण्यात आलेलं होतं. खरं तर महाविकास आघाडी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेली. त्यांना वाटलं मुस्लिम मतं कुठे जाणार नाहीत, दलित मतं कुठे जाणार नाहीत, मराठ्यांना आपल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे त्यांनी यातल्या कोणालाही एक परफेक्ट शब्द दिला नाही, एक परफेक्ट मांडणी केली नाही. उलट भाजपचा जाहीरनामा कॉपी करण्यात आला.
मग त्यामुळे काय झालं, लाडक्या बहीण योजनेमध्ये साधारणतः दोन कोटी महिलांना इन्व्हॉल्व करण्यात आलं. दोन कोटी महिला जर एनरोल जर होत असतील आणि त्यांच्या खात्यावरती साडेसात साडेसात हजार जर पडलेले असतील तर त्यांना महायुती माहीत नाही असं होऊ शकत नाही. आणि मग फक्त पैसे दिल्याने मतदान झालं का? तर नाही. ही योजना महाविकास आघाडी जर आली तर बंद पडेल ही जाहिरातींमधून दाखवण्यात आलेली भीती कुठेतरी यातील साठ टक्के महिलांना खरी वाटली. आणि मग जर या योजना बंद पडल्या तर आपल्याला मिळणारा पैसा, कारण बहुतांश हे मध्यमवर्गीय कुटुंबातील लोक आहे, फार विचार करून, फार अर्थ कारण वगैरे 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 असा विचार करून हे जगत नाहीत. त्यांना एकच गोष्ट कळते, योजना चालू राहील का रे बाबा? आता आपण समाजामध्ये फिरत असताना कित्येक महिला विचारत होत्या, काय रे बाबा निवडणुकीनंतर हे पैसे मिळतील का? मग एकनाथ शिंदेला मतदान केलं तर हे पैसे मिळतील का? म्हणजे त्यांना इतकं स्पष्ट होतं की हे पैसे या लोकांनी आम्हाला दिलेले आहेत आणि जर आम्ही जर आता समजा सरकार जर दुसऱ्याचं आलं तर हे पैसे बंद तर होणार नाहीत ना, ही भीती निर्माण करण्यात आली जाहिरातींमधून. महाविकास आघाडीला याबद्दल विश्वास निर्माण करता आला नाही आणि त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करून महायुतीने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आपल्या बाजूने फिरवलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, महायुतीने जर आपल्याला ऐंशी जागा जिंकायच्या असतील तर एकशे वीसचे गणित लावले, म्हणजे काही जरी धोका झाला तरी आपण काठावर राहणार नाही हा प्रयत्न त्यांनी केला आणि म्हणून एवढा मोठा विजय मिळाला. आता पाचवा जो प्रकार होता तो होता समाज माध्यम. समाज माध्यम हे प्रचंड महायुतीच्या विरोधामध्ये होते. तुम्ही कुठल्याही न्यूज चॅनलचं बऱ्याचदा आम्ही कमेंटमध्ये वाचत असतो, लोक म्हणता बाबा तुम्ही तर महाविकास आघाडीची बाजू घेत होतात, तुम्ही महायुतीच्या विरोधात होतात. आम्ही कोणाच्याही बाजूनी किंवा विरोधात नव्हतो. समाजामध्ये जे चाललंय ते आम्ही मांडत असतो. जे समाजात आहे ते सत्य मांडणं आमचं काम आहे. आज महायुतीचं सरकार आलंय तर त्याचं विश्लेषण लोकांमध्ये जाऊन करणं गरजेचं आहे. जर त्यावेळेस आम्ही भाजपला जर समजा काही बोलत असेल तर लोक काय बोलतायत, लोकांच्या मनात राग कशामुळे आहे तो मांडणं गरजेचं असतं. आणि त्यामुळे लाखोंचे व्ह्यूज आमच्या व्हिडिओंना येतात, अत्यंत कमी सबस्क्रायबर असतानाही. त्याच्यामुळे आम्ही कुणाच्या बाजूनी किंवा कुणाच्या विरोधात आहे हा प्रकार नाही. जे सत्य आहे, जे लोकांमध्ये आहे ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.
आता लोक ई व्ही एम घोटाळ्याबद्दल बोलत होते, आम्ही कित्येक सरकारी नोकर असतील, शासकीय संस्थेमध्ये काम करणारे लोक असतील जे या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्ड होते, त्यांच्याशी इन डिटेल चर्चा केली आणि खरंच घोटाळा होणं शक्य आहे का त्याबद्दल चर्चा केली, तर ते तसं नाही आहे. मग समाज माध्यमं सगळे महायुतीच्या विरोधात होते जवळपास. तुम्ही कुठल्याही मोठ्या न्यूज चॅनलचे मतमोजणीच्या दोन दिवस आधीचे पोल बघा, पत्रकारांचे पोल बघा, समाज माध्यमांवरचे पोल बघा, आमचे एकट्याचे नाही, सगळेजण महायुतीच्या विरोधात होते. पण महायुतीने या सगळ्या गोष्टींना उत्तरं समाज माध्यमावर देण्याचा प्रयत्न केला आणि कुठेतरी महाविकास आघाडी त्यांच्या विरुद्ध जो प्रचार महायुतीचा चालू होता त्याला उत्तरं देत बसले नाहीत. या पाच मुद्द्यांमुळे महायुतीने क्लीन स्वीप दिलेला आहे महाविकास आघाडीला, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ई व्ही एम वगैरे घोटाळा नाही, तर या निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीचं मायक्रो प्लॅनिंग आणि महाविकास आघाडीचा निष्काळजीपणा हा खरं तर या सगळ्या निकालामध्ये आपल्याला दिसून येतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.